तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर अपडेट अशा संदर्भात आहे मित्रांनो, आपल्या काही सुरक्षाकर्मींची या ठिकाणी मित्रांनो, जे आपले काही बरेचसे दिवसापासून बदलीची वाट बघत होते, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो एक नवीन आस्थापना आलेली आहे. या ठिकाणी आज कमीत कमी 2 ते 3 अपडेट या ठिकाणी आलेले आहे मित्रांनो. म्हणजे याच्यामध्ये आज कमीत कमी 2 ते 3 नवीन आस्थापना या ठिकाणी आलेले आहे व आपले जे जुने सुरक्षा रक्षक होते त्यांची या ठिकाणी बदली झालेली आहे. जसे की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होते, ज्या टायमाला RT list या ठिकाणी जाहीर करण्यात आली होती. तर RT list म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपले जे सुरक्षा जवान या ठिकाणी विनंती बदलीचा अर्ज या ठिकाणी ऑफिसला आपल्या या ठिकाणी टाकतात, तर त्यांना या ठिकाणी विचारण्यात येते. ज्या टायमाला एखादा नवीन पॉईंट आला किंवा त्या ठिकाणी जागा कमी जास्त झाल्या किंवा त्या ठिकाणी जागा ह्या रिकाम्या असल्या तर आपल्या जवानांना त्या ठिकाणी बदलीसाठी विचारण्यात येते. तर त्या संदर्भातच RT list या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येते व त्या ठिकाणी जवानांना विचारण्यात येते, आपण या ठिकाणी जाण्यासाठी इच्छुक आहात का? तसा अर्ज या ठिकाणी आपल्या ऑफिसला जमा करावा लागतो किंवा या ठिकाणी आपल्याला अर्ज एक व्हॉट्सअप क्रमांक असतो त्या ठिकाणी टाकावा लागतो. तर जे आपल्या जवानांनी अर्ज सादर केले होते त्यांची या ठिकाणी बदली झालेली आहे. जे मी तुम्हाला आता या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे कोणत्या या ठिकाणी आस्थापना आलेली आहे. काही ठिकाणी नवीन आस्थापना पण आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या जवानांच्या बदली झालेल्या आहे. तर तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी जर आपण माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपण या ठिकाणी घेत राहतो, तर अशा अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचू शकेल. तर चला मित्रांनो, बघूया कोणत्या या ठिकाणी नवीन पॉईंट आलेला आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, हे बघा या ठिकाणी दिनांक तुम्ही बघू शकता 31/12/2024. म्हणजे मित्रांनो आजचाच हा कार्यालयीन आदेश या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आत्ताच म्हणजे मित्रांनो आता 1-2 तासापूर्वी हा कार्यालयीन आदेश या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्राचे सुरक्षा महामंडळातील खालील तक्त्यामधील सुरक्षाकर्मींना त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या नवीन आस्थापनेवर व पदावर तात्पुरत्या कंत्राटी स्वरूपात बदलीने नेमणूक करण्यात येत आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, न्यू लोकेशन आहे मित्रांनो, नवीन आस्थापना आलेली आहे या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये. म्हणजे ज्या सुरक्षा रक्षकांनी धुळे जिल्ह्यामध्ये जाण्यासाठी या ठिकाणी विनंती बदलीचे अर्ज टाकले होते त्यांची या ठिकाणी बदली झालेली आहे, जसं की तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. तर पॉईंट काय मित्रांनो, तुम्ही बघू शकता, Bhausaheb Hire government medical college Dhule.
तर मित्रांनो, GMCचं पॉईंट आलेलं आहे या ठिकाणी. सिक्युरिटी सुपरवायझर, दोन सिक्युरिटी सुपरवायझर म्हणजे SS आणि बाकीचे आपले जे गार्ड आहे मित्रांनो, त्यांची या ठिकाणी बदली आलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही त्यांचं <clears throat> जे बदली आलेले मित्रांनो, त्यांचं या ठिकाणी तुम्ही MSF ID बघू शकता. भरपूर जुने आपले जे सुरक्षा रक्षक होते किंवा सिक्युरिटी सुपरवायझर आपण त्यांना म्हणू शकतो, त्यांचे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. काही 14वाले पण आहे, काही 18वाले पण आहे मित्रांनो. म्हणजे बऱ्याच दिवसापासून जे आपले सुरक्षा रक्षक होते ते या ठिकाणी वाट बघत होते, तर त्यांना या ठिकाणी बदली देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही इकडे पण बघू शकता मित्रांनो, on post official transfer additional staff, म्हणजे मित्रांनो ऑफिसकडनं बदली करण्यात आलेली आहे. ज्यांनी विनंती बदलीचे अर्ज या ठिकाणी ऑफिसला जमा केले होते त्यांची या ठिकाणी बदली करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी बदली देण्यात आलेली आहे. अजून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या जवानांच्या बदल्या आलेल्या आहे मित्रांनो, ते पण तुम्हाला मी तो या ठिकाणी दाखवतो. तर तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जवळजवळ सर्व ते सुरक्षा रक्षक आहे ज्यांना या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये बदली देण्यात आलेली आहे. तुम्हाला अजून दाखवतो मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही या ठिकाणी पण बघू शकता मित्रांनो, पुण्याची सुद्धा या ठिकाणी एक लिस्ट आलेली आहे आणि दिनांक बघू शकता 31/12/2024, म्हणजे आजची चाललेली ही लिस्ट आहे मित्रांनो. तर या ठिकाणी काही सिक्युरिटी सुपरवायझर व सिक्युरिटी गार्ड या ठिकाणी मित्रांनो, काही 22वाले, काही 23वाले सुद्धा या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक आहेत, त्यांना ज्यांनी पुण्यासाठी बदलीसाठी <clears throat> या ठिकाणी <clears throat> म्हणजे पुण्यामध्ये जाण्यासाठी ते इच्छुक होते, त्यांनी अर्ज सादर केलेले होते, त्यांचीसुद्धा या ठिकाणी बदली झालेली आहे. अजून तुम्हाला दाखवतो मित्रांनो, अजून या ठिकाणी लिस्ट आलेली आहे. आणि समोर तुम्ही स्क्रीनवर जी लिस्ट बघताय मित्रांनो, ती या ठिकाणी विनंती बदली किंवा ज्या ठिकाणी आपले जे काही सुरक्षा रक्षक किंवा इतर सुरक्षा हेडगार्ड म्हणा किंवा SS म्हणजे सिक्युरिटी सुपरवायझर म्हणा, ज्या ठिकाणी ॲबसेंट किंवा काही असेल त्यांच्या ठिकाणी पण या ठिकाणी जवान आपले जे सुरक्षाकर्मी आहे त्यांना या ठिकाणी बदली देण्यात आलेली आहे. <clears throat> म्हणजे त्यांचे ऑफिसकडून ट्रान्सफर म्हणा किंवा त्यांनी विनंती बदलीचे अर्ज या ठिकाणी सादर केले असेल त्यांना या ठिकाणी <clears throat> बदली देण्यात आलेली आहे. अजून तुम्हाला समोर दाखवतो मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, एक या ठिकाणी पण एक नवीन आस्थापना या ठिकाणी दाखवत आहे. तर आस्थापना कोणती तुम्ही या ठिकाणी बघू शकता, Karad Satara road project limited under Adani at Karad district Satara. मित्रांनो <clears throat> तुम्हाला समजलं असेल या ठिकाणी Karad Satara road project limited under Adani at Karad district Satara या ठिकाणी नवीन आस्थापना आहे. त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा जवानांचे बदली आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही दिनांकसुद्धा बघू शकता 31/12/2024. तुम्ही इथं दिनांक बघू शकता, हे बघा 31/12/2024 आजच आलेले या लिस्ट आहे मित्रांनो सर्व कार्यालयीन आदेश. या ठिकाणी पण <clears throat> या ठिकाणी पण बऱ्याचशा सुरक्षाकर्मींना बदल्या मिळालेल्या आहे, त्यांचे बघू शकता. Film city Goregaon, MBPT officer colony Colaba, RPF central railway, परत काही government medical college Miraj district Sangli. म्हणजे ज्यांचे जुने लोकेशन आहे आणि त्यांचे नवीन लोकेशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे इकडे या ठिकाणी दिलेले नवीन लोकेशन आहे मित्रांनो, ज्यांचे की या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये बदली करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी जवळजवळ 16 सुरक्षाकर्मी त्यांना या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये बदली देण्यात आलेले आहे.